अं, तर आपण आता या प्लॉटसाठी आपण बूस्टर आणि ॲक्टिवेटर वापरलेले.
हो.
तर याची लागवड होऊन किती दिवस झाले साधारणतः? चाळीस ते हां.
साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस दिवस.
तर तुम्हाला कसा रिझल्ट वाटला याचा?
रिझल्ट एकच नंबर.
असं का तुम्ही याला ड्रिपनं सोडलं होतं, नंतर ड्रिचिंग समजा फवारणी केली दोन वेळेस?
हा, ड्रीप ड्रीपद्वारे पण आणि वरून वरतून फवारणीमध्ये.
हां, बरं बरं. तुम्ही आ- दरवर्षी जो प्लॉट घ्यायची तर त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
हं. नाही, पहिल्यापेक्षा तर फरक जाणवत आहे, भारी वाटत आहे.
हां, म्हणजे आता तुम्ही सुरुवातीला हे किती आता दीड समजा दीड महिना झाला साधारणतः सरासरी, हां, कमी आधी की समजा, पण मग त्याच्यामध्ये इतके दिवसात असा माल तयार व्हायचा का?
हां, साधारणतः दीड हां. नाही, पहिले नाही असं, पहिले नव्हतं एवढं.
हां, मग आता जर जरा असं हे झाडांचं फळांना वगैरे तर कसं फळाची चकाकी वगैरे तुम्हाला कशा पद्धतीने वाटते?
या जवळ घे. एकदम तजेबात दिसतंय ना, असं चमकत आहे.
माल जमजे फुलं जे कळ्यावर लागले आता शेंड्यांना, तर पहिल्यापेक्षा तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट वाढला आहे, बरोबर?
हां, शंभर टक्के रिझल्ट.
म्हणजे तुम्ही हे वापरून खुश आहे.
हं.
मग तुम्ही आता जसं वापर तुम्हाला अनुभव आला तर तुम्ही काय दुसऱ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छिता?
हां, त्या हं.
कारण खर्चाच्या मानानं खर्चाची पण तुमची बचत होती.
खर्च बी कमीत कमी खर्च आणि ॲग्री बुस्टरमुळं ते जास्त फुटवा आणि ते ना माल प भरपूर लागला आहे.
हां
ते फुलं बी पाहा ना.
हां हां फुलाची आणि मालाची चकाकी एकदम एक नंबर आहे, बरोबर?
हं. हां.
धन्यवाद सर.